मित्रो नमस्कार. आज तब्बल 2-1 महिन्यानंतर मी तुमच्या सेवेत हजर झालो आहे. त्यामागची कारणं तुम्हाला माहिती आहेत. विशेषतः आजच्या व्हिडिओचं जे शीर्षक आहे, थंबनेल तुम्ही वाचलंच असेल, न आलेला हार्ट अटॅक आणि झालेली बायपास, या विषयावर बोलणारच आहे. पण त्यापूर्वी तुम्हा सगळ्या समस्त मायबाप प्रेक्षकांचं मनापासून आभार मानायला मी इथे आलेलो आहे. कारण जे काही घडलं माझ्या आयुष्यात मागच्या महिना दीड महिन्याच्या कालावधीत, आणि ते जेव्हा तुम्हाला कळलं त्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीनं शुभेच्छा आणि सदिच्छांचा ओघ जो लावला आहे, जी काळजी तुम्हाला वाटते माझी, आणि त्या काळजीपोटी तुम्ही केलेले जवळपास हजारो मेसेजेस, कमेंट्स, म्हणजे अगदी आमच्या मित्राने सुशील कुलकर्णींनी जो व्हिडिओ केला त्या व्हिडिओच्या खाली आलेल्या कमेंट्स, त्या कमेंट्समधला तुमचा जो कन्सर्न आहे, म्हणजे तुमची जी माझ्याप्रती असलेली काळजी आहे ती सगळी पाहिली. त्यानंतर फेसबुकवर माझ्या पोस्टवर येणाऱ्या कमेंट्स, तिथेही तुमची काळजी जाणवते. तर ज्यांच्याकडे माझा नंबर आहे ते फोन करतायत, व्हॉट्सअपवर मेसेजेस करतायत. ही एवढी मोठी ताकद आपल्या पाठीशी उभी असताना आपलं कोणी काही वाकडं करू शकत नाही, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. आणि शारीरिक व्याधी ह्या काही कोणाला टळलेल्या नाही आहेत. हाही एक टप्पा होता माझ्या आयुष्यातला की जिथं एका मोठ्या शस्त्रक्रियेला सामोरं जावं लागलं. बायपास म्हणजे मोठी शस्त्रक्रिया जी होऊ नये कोणाच्या आयुष्यात म्हणून सगळे प्रयत्न करत असतात. मीही ती टाळण्यासाठी प्रार्थना करत होतो, पण होनी को कोण टाल सकता है, तसंच काहीसं झालं. पण कसं झालंय की आजचा व्हिडिओ म्हणजे आज अजून मी पूर्णतः बरा झालेलो नाही, डॉक्टरांनी परवानगी दिलेली नाही आहे सगळं काम करायला, अजूनही माझा आवाज पूर्णपणे परत आलेला नाही, तरीही मी तुमच्यासमोर आलो आहे कारण गणेशोत्सव आहे, गणेशाचं आगमन झालं आहे, त्या पावन पर्वाच्या शुभेच्छा तुम्हाला समाज माध्यमांवर मी दिल्या, पण मन राहवलं नाही, म्हटलं प्रत्यक्ष समोरासमोर येऊनच तुम्हाला शुभेच्छा देऊया. त्यासोबत एक मोठी गोष्ट जी मला तुम्हाला आज सांगायची आहे, मी या सगळ्या गोष्टीवर माझ्या मागच्या 2 महिन्याच्या कालावधीत जे काही घडलं आहे त्याबद्दल सविस्तर व्हिडिओ तर मी करणारच आहे, पण आज हा छोटासा व्हिडिओ यासाठी करतोय आणि त्यासाठी या व्हिडिओचं शीर्षक जे दिलं आहे की न आलेला हार्ट अटॅक आणि झालेली बायपास.
कारण झालं असं की चुकीच्या समजुतीने, गैरसमजुतीने आमचे मित्र सुशील कुलकर्णी यांनी जो व्हिडिओ केला, अगदी पहिल्यांदा केला, म्हणजे 8-9 तारखेला, 8 जुलैला जो केला होता, ज्या दिवशी माझी अँजिओग्राफी झाली आणि अँजिओग्राफीच्या टेबलवरच कळलं की मल्टिपल ब्लॉकेजेस आहेत आणि त्यामुळे बायपास करावी लागणार आहे. नेमका मी कांदिवलीच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो आणि सुशील कुलकर्णींचा फोन आला, माझ्या मुलीने उचलला आणि मुलीने सांगितलं पप्पा ॲडमिट आहेत, काय झालं तर अँजिओग्राफी झाली. मग त्यांनी माझ्या मित्राला समीरला फोन केला, तर त्यानेच सविस्तर सांगितलं की ब्लॉकेजेस असल्यामुळे बायपास करायची आहे, सल्ला दिला डॉक्टरांनी. आता हे सगळं घडत असताना त्यांनी म्हणजे त्यांचं माझं प्रत्यक्ष काही बोलणं झालं नाही, तर त्यांनी व्हिडिओ केला की प्रभाकरला हार्ट अटॅक आला आणि त्यामुळे बायपास करावी लागणार आहे. हार्ट अटॅक येणं ही फार मोठी बाब आहे. हार्ट अटॅक म्हणजे माणूस जवळपास मृत्यूच्या दारात जाऊन ते दार ठोठावून परत येतो किंवा मग कदाचित यमराज ते दार उघडतात, त्याला आत घेतात. इथपर्यंत जाण्या येण्याचा जो प्रोसेस असतो त्याला हार्ट अटॅक म्हणतात. माझ्या बाबतीत तसं काही झालं नव्हतं. मला मे महिन्यापासूनच थोडंसं अस्वस्थ वाटत होतं. मे महिना असाच मी खेचून काढला. जून महिन्यातही तीच परिस्थिती होती. ते सगळं कामाचा धबडगा होता. त्यात झालं असं की मे महिन्यात अवकाळी पावसाला सुरुवात झाली, बऱ्याच ठिकाणी नुकसान झालं. मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी बळीराजा सन्मान योजना म्हणून तुम्हाला आवाहन केलं. 1 लाख रुपये जमा करण्याचं एक टार्गेट ठरवलं. ते महिनाभरात पूर्णही झालं, महिना दीड महिन्यात. आणि त्यानंतर मी त्या बळीराजाच्या शोधात सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा अशा जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये एक 4 दिवसांचा मी दौरा केला. त्या दौऱ्यात थोडी दगदग झाली आणि तिथून परतत असताना थोडंसं मला जाणवलं की आपल्या शरीरामध्ये काही वेगळे बदल होत आहेत आणि मग त्यानुसार मग काही तपासण्या केल्या गेल्या. त्या तपासण्या थेट अँजिओग्राफीपर्यंत जाऊन पोचल्या. 8 जुलैला सकाळी 12-12:30 वाजता अँजिओग्राफी झाली आणि त्यात निदान झालं की लेफ्ट आर्टरीजमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मल्टिपल ब्लॉकेजेस आहेत आणि बायपास करायचे. याचा अर्थ मला हार्ट अटॅक आला असा होत नाही. हार्ट अटॅक आलेला माणूस अक्षरशः मरणप्राय यातना भोगून आलेला असतो. देवाच्या कृपेनं, स्वामींच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छानं हार्ट अटॅक हा प्रकार काही घडला नाही. त्यामुळं ज्या ज्या लोकांना कन्सर्न आहे, म्हणजे त्या व्हिडिओनंतर अक्षरशः माझ्या फोनवरती अनेक ज्येष्ठ नागरिकांचे फोन आले. काहींचे सूर रडवेले होते, काही अक्षरशः रडत होते. काय झालं, त्यांना चिंता वाटत होती. आणि ही सगळी चिंता, हे सगळं बघितल्यानंतर मला असं वाटलं की ह्या आपल्याला जे काही झालंय, आता पुढे बायपास करायचे कधीही, म्हणजे पुढच्या 8-10 दिवसात करायचे, तर त्याची वाच्यता नको म्हणून मी ते त्यांना तो पहिला व्हिडिओ मागे घ्यायला लावला होता सुशीलजींना. आता त्यांनी रिसेंटली मी हॉस्पिटलमधून जेव्हा परत आलो घरी आणि तेव्हा ते येऊन मला भेटून गेले, त्यानंतर त्यांनी एक व्हिडिओ सविस्तर केला आणि माझ्या तब्येतीचं एक अपडेट तुम्हाला दिलं की आता सारं काही ठीक आहे. जे बायपास ऑपरेशन थिएटरमध्ये जाण्यापूर्वीची धाकधूक आणि त्यानंतर तुम्ही एकदा बेशुद्ध झालात की पुढे ज्या काही 7-8 तासांचा जो कालावधी लोटतो त्या दरम्यान काय होतं, तुमच्या हृदयाची दुरुस्ती केली जाते आणि मग पुढे तुम्हाला एक 7-8 दिवस 10 दिवस काही त्रास सहन करावा लागतो त्या सगळ्या शस्त्रक्रियेचा. तर तो तसा त्रास सहन करून आज जवळपास महिना लोटला आहे आणि त्यानंतर ते स्टिचेस काढण्याचं प्रोसेस असतं, तेही गेल्या शनिवारी झालं. त्यानंतर आज एक सुस्थितीत असलेला प्रभाकर सूर्यवंशी तुमच्यासमोर आहे. तुम्हा सर्व मायबाप प्रेक्षकांचे आशीर्वाद, तुमच्या सदिच्छा या सदैव माझ्या मागे होत्या. आणि या सगळ्या गोष्टीतून एकच जाणवतं की आपल्याला अजून बरंच काही करायचं आहे. आपण नुकतीच कुठेतरी सुरुवात केली होती देवदेश आणि धर्मासाठी काहीतरी करण्यासाठी. ते कार्य जे आहे ते संपलेलं नाही आहे, ते अद्याप बाकी आहे. राजकीय विश्लेषक किंवा राजकारणावरचं विश्लेषण हे होतच राहणार, कारण कसं आहे की यूट्यूब आहे, यूट्यूबवर विश्लेषणाचे व्हिडिओ सादर केले जातात, ते पाहिले जातात, त्याला व्ह्यूज येतात आणि मग त्यातून जे काही पैसे मिळतात त्यावर सध्या उदरनिर्वाह सुरू आहे बऱ्याच लोकांचा. सुदैवानं यूट्यूबसोबत माझे 1-2 व्यवसाय आहेत, त्यातून घर चालू शकेल, माझी जी काही गरज आहे ती गरज भागू शकेल इतपत उत्पन्न त्यातून मिळत असतं. त्यामुळं यूट्यूब हे काही पोटापाण्याचं साधन नाही आहे सध्या तरी. पण तरीही आज जे काही समाजासाठी करण्याचं बळ मला मिळालं आहे ते यूट्यूबमुळे मिळालेलं आहे आणि ते असं अर्ध्यात सोडायचं नाही आहे, हेच पुन्हा एकदा परमेश्वरानं सांगितलं आहे. आणि आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो माझी ख्याली खुशाली मला स्वतः तुमच्यापर्यंत पोचवायची होती म्हणून केलेला आहे. पुढच्या आठवडाभरात पुन्हा एकदा रीतसर म्हणजे जे आपले 4 आणि 7 असे 2 व्हिडिओ दररोज येतात, तसे 2 व्हिडिओ राजकीय विश्लेषणावरचे, सामाजिक विषयांवरचे, देव, देश आणि धर्म या विषयांवर प्रामुख्यानं बेतलेले आणि यापुढं जे काही बोनस आयुष्य लाभलं आहे ते कशासाठी वापरायचं हे मी जाहीर केलेलंच आहे. तर त्यानुसार पुढची वाटचाल असेल, मार्गक्रमण असेल. तुम्ही माझा प्रवास सुरू झाल्यापासून यूट्यूबवरचा ज्या पद्धतीनं माझ्या मागे उभे राहिलात, माझ्या प्रत्येक सुखदुःखात सहभागी झालात, अगदी या स्टुडिओच्या उभारणीपासून ते अगदी आत्ता महिनाभरापूर्वी झालेल्या बायपासपर्यंत जी साथ दिली आहे, ज्या पद्धतीचं प्रेम तुम्ही मला दिलेलं आहे, ज्या पद्धतीची काळजी तुम्ही करता, ती काळजी रक्ताचे नातेवाईक किंवा अगदी सगळे सोयरेही करू शकत नाही. इतका तुमचा माझा संबंध दृढ झालेला आहे आणि या संबंधांना, या नात्याला शेवटपर्यंत निभावण्याचं जे काही कर्तव्य आहे ते आता माझं आहे. त्यामुळं यापुढेही तुमच्या सेवेत जेवढं शक्य होईल तेवढं येत राहणार, सेवा रुजू करत राहणार आणि ही सेवा देवदेश आणि धर्माप्रती आहे हे आयुष्यभर विसरायचं नाही. हा एक धडाच परमेश्वरानं आता ह्या जीवावरच्या संकटातून वाचवून दिलेला आहे. त्यामुळं तुम्ही जे काही प्रेम दाखवलं आहे, तुम्ही जे काही आस्था, आपुलकी आणि जो काही कन्सर्न या मागच्या महिनाभरात मी पाहिला आहे तो अतुलनीय आहे, अद्वितीय आहे आणि त्यासाठी मी तुमचा शतशः ऋणी आहे. या ऋणात कायमचा राहण्याची इच्छा आहे. तुमचे आभार मानून त्यातून मुक्त व्हायचं नाही आहे. त्यामुळं पुन्हा मी भेटणारच आहे. तोवर आपली काळजी घ्या. आता काळजी घ्या हा संदेश हजारो लाखो प्रेक्षकांनी, हजारो लाखो फॉलोअर्सनी, समर्थकांनी मला पाठवला आहे मागच्या 1-1.5 महिन्याभरात. हाच संदेश पुन्हा तुम्हाला देतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.